सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी शहरामधील शेतकऱ्यांच्या पसंतीचं एकमेव दालन गणराज कृषी सेवा केंद्र. नामांकित कंपनींचे भाग्यलक्ष्मी डेअरी व इतर कंपनींचे ऑर्गॅनिक दाणेदार खतं, औषधं आणि मार्गदर्शन देणारं एकमेव ठिकाण गणराज कृषी सेवा केंद्र.
होय, एक तडकी पडकी चटणी पान द्या.
हा, द्या चटणी पान. पाटील, तुमची गावात लय हवा चालली.
पाटील आहे पाटील, हवा तर राहणारच की. चला बाई, येतो.
पाटील कुठं आहे? सारं गाव पालतं घातलं मी, तुम्ही सापडलाच ना.
बोल की आनंद या, काय काम होतं?
काय पाटील, तुम्हाला काय माहित आहे का नाही गावात काय चाललंय ते?
काय चाललंय गावात? सगळं चांगलं चाललंय की.
का पाटील, गावात राहताय का गावाच्या बाहेर राहताय?
बरं जाऊ दे, बरं तू सांग गावात काय चाललंय ते.
पाटील, तुम्हाला ती परशा माहित आहे का? तिनं खालच्या आळीतली सायली आहे ना, तिला प्रपोज मारलाय.
काय? आणि मला कसं माहिती नाही?
हा मग तीच सांगतोय आल्यापासून.
जाऊ दे, बारीक आहे ते अजून, मी सांगतो त्यांना समजून.
हो पाटील, काय समजून सांगता त्याला, निबार चोपा, त्या शेती ओटणीवर यायचा नाही.
हे आनंद या, त्यांचं उद्योग मला नको सांगू. तू काय त्यांना माझा मार बसवणार आहे का? आणि राहिला त्याचा विषय, त्याचा आईबाप बघतेले की मला काय करायचंय.
बर बर जातो, मला काम आहे थोडं. उगं चालला त्या पाटलाकडे, नानासाहेबाकडे जाय पाहिजे नव्हतं, म्हणजे आतापर्यंत त्या परशाचा हातपाय मोडला असता. अजून तर कुठे वेळ गेली, जाऊ दे, नानासाहेबाकडे जातो आणि नानासाहेबाच्या बी कानावर घालतो.
काय लागा परश्या, ते बंड्या अख्ख्या गावाला याड लावतोय आणि एवढंसं बारकं पोरगं त्याला एक याड लावा लागलंय.
होईला का ते बबल्या पण आवरण त्याला.
मग काय लागा.
हो दादा, दोघं मिळून काय बोलता?
तुझ्याबद्दलच बोलत होतो.
काय माझ्याबद्दल बोलत होता? मला बी कळू द्या.
गपला का तू? तुला साधं बारीक पोरं पण ऐक नाही आणि तू गावाला सांगतोय दाखवतो बंड्याचं रिंगाण, दाखवतो बंड्याचं रिंगाण. मला तुला बोलायला पण लाज वाटायला लागली.
बर, माझी लाज वाटायला लागली काय? असू दे. अय, मी तुझ्यासोबत बोलणार पण नाही आणि फिरणार पण नाही. आजपासून आपली मैत्री तुटली.
ए परश्या, त्याला कशाला काय म्हणला रे? आपल्या दोघात चाललं होतं ना.
ए जाऊ जाऊ दे त्याला, ते परत येते आपल्याकडे.
मला नाही वाटत ते माघारी येईल म्हणून. आपण काय करू, जाऊ त्याच्याकडे, त्याचा राग शांत करू.
बर असं म्हणतोय काय? चल जाऊ त्याकडे.
बर बर चल.
चल.
बंड्या बंड्या बंड्या.
ए बंड्या इकडे.
काय पाटील, कशाला बोलवलंय? तुमची तुमची कामं करा की, मला पण काम माहिती.
का रे बंड्या, काय झालंय? का वैतागला एवढा माझ्यावर?
काय नाही पाटील, बोला तुमचं काय काम आहे.
ते जाऊ दे, आज कसा दिसतोय मी?
बंड्या बंड्या बंड्या.
अगं बाय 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 बाय, आज लय भारी दिसता पाटील. कोण यायचं काय भेटायला तुम्हाला? मला बी सांगा की.
नाही रे, ती शालू येणार आहे आज रानात, तिचीच वाट बघतोय.
हे काय ते शालूच्या नादी लागला? आठ वर्ष झालं तुम्ही तिच्या मागे लागला, ती तुम्हाला हडूक पण टाकत नाही.
ए बंड्या नीट बोल, कोणाला बोलतोय कळतंय का तुला?
ओ पाटील, ओ पाटील, ओ पाटील,
ए बंड्या कशाला वरडतोय? जा की तुझं काम बघ जा.
ओ पाटील, तुम्हीच बोलवलेलं की मला.
मीच बोलवलोय ना, मीच सांगतो तुला, जा.
या बंड्याला हकललं त्या शलमुळ. पाटील आत्ता नाही दाखवत, नंतर दाखवतो या बंड्याचं रिंगाण.
पाटील,
येऊ,
इथं काय करताय तुम्ही?
तुझीच वाट बघत होतो, तू येणार आहे म्हणून काय आलेलं मला.
तुम्हाला कसं माहिती मी येणार आहे म्हणून? तुम्ही माझ्यावर नजर ठेवायला काय माणसं ठेवलेत का?
आता पाखरूच एवढं चांगलं आहे, त्याला नजर ठेवायच लागते की.
पाटील, तुमचं काय पण.
शालू तुला बोलायचं होतं का?
बोला की पाटील, बोला की.
खरं बोलू का?
आईला हे पाटील लईच बायांच्या नादी लागले रे, ह्याची जरा मजाच करतो.
खरं बोलू का? खरंच का?
ओ पाटील, तुमच्या बायको नाका घर डोक्यात घेतलंय, तिकडेच या लागली.
ए शाले, तुझा लवकर, माझी बायको या लागली या.
ओ पाटील, शालूवरून डायरेक्ट शाले?
अगं शालू तुझ्या पाया पडतो, तुझा माझी बायको या लागली.
मी नसते जात.
बरं जाऊ दे, मीच जातो.
बर, आता गेला ना इथून पुढं माझ्या मोहर उभा पण राहून देत नसते तुला.
आईला पाटील लईच भेटते बायकोला, आता याला पुढच्या परिणामात तसंच करतो कुठे दिसल्यावर.
बंड्या कुठे गेले? दिसतो रानात तर आलता.
प्राची येत आहे, तिला विचारलं पाहिजे. पण तिच्यापाशी गेल्यावर ते टाइमपास करला आपला. पण बंड्यासाठी आपल्याला विचारावं लागतंय, कारण की बंड्या आपल्या काळजा तुकडा आहे. विचारतो जाऊन. होय का प्राची, बंड्याला कुठं बघितलं का?
हे प्राची, लक्ष कुठं आहे तुझं?
बोल की दाद्या, आज चक्क तू माझ्याकडे आला, काय काम आहे? नाही दिसलं रानात पण नाही.
अगं तू परशा रागाच्या भरात बंड्याला काहीतरी बोललाय, बंड्या कुठं तरी निघून गेलाय, त्याला शोधतोय, ते कुठं दिसत नाही बंड्या. बर तुला कुठं दिसला तर सांग मला, मी जातो.
अरे थांब की, आज लय मला भारी वाटलं, दाद्या माझ्याकडे आलता. इच्छा.
अरे परशा, आज का पळतोय कुत्र पाठी मागे लागल्यासारखं?
ए साल्या, ती बंड्या रागा रागान कुठे निघून गेलंय, त्याला सुटको तुम्ही.
काय झालं? त्याच्या बापाने बर चोपलेलं दिसतंय त्याला, म्हणून निघून गेले काय?
नाही रे, मी त्याची चेष्टा करत होतो आणि त्याचा त्यालाच राग आलाय आणि ती गेलंय निघून.
काय तू पण कशाला त्याला काय म्हणलं रे? अरे ते नाना साहेबांना जरा बोलवलंय, तिकडे चाल तुम्ही.
बरं जा, कुठं बंड्या दिसला तर मला सांग मग मला.
आयला या परशाला काय काम नाही, उगाच त्या बंड्याला काही म्हणतोय.
ए दाद्या थांब. दाद्या काय उडकतो इकडं?
अहो पाटील, ते बंड्या कुठं रागा रागाने गेलंय, ते तुम्हाला कुठं दिसला का?
अरे दाद्या ती गेलं कॅनेलवर, लय वैतागलेलं होतं.
बरं बरं पाटील, तुम्हाला कुठं दिसला तर सांगा मला.
बर बर सापडल्यावर सांग मला.
होय पाटील, सांगतो.
टेंभुर्णी शहरातील सुप्रसिद्ध मटण खायचं ठिकाण म्हणजे हॉटेल म्हसोबाची जत्रा. मटण थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी. आमच्या शाखा टेंभुर्णी, निमगाव केतकी, जेऊर, शेळगाव चौक. टेंभुर्णी शहरातील सुप्रसिद्ध मटण खायचं ठिकाण हॉटेल म्हसोबाची जत्रा. चवीची हमी आणि किंमत सुद्धा कमी.